दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
माझ्यावर दमदाटी केली, गाडी आडवी घातली, स्कॉर्पिओ गाडी होती. मला खूप दमदाटी केली, पॉम्पलेट बिम्पलेट माझ्या हातातून हिसकून घेतले. तेव्हा मुलं मागून आले, तेव्हा त्यांना गाडी ड फिरून दिली मागे. इकडं प्रचार करायचा नाही म्हणे, पण आपण पुढे काही त्यांना बोलले नाही. हा, चौघ सहा सात जण होते ती.
आम्ही नांदूर गावामध्ये प्रचार करत असताना आईसोबत सर्व होतं. तिथले स्थानिक नगरसेवकचे काही अ, माणसं आले आणि ते आम्हाला डायरेक्टली एक एम एच पंधरा बेचाळीस झिरो चार या नंबरची स्कॉर्पिओ आली आणि आम डायरेक्टली आडवी लावली आणि आमच्या हातातून पॉम्पलेट हिसकले आणि आमच्या लेडीजवरती डायरेक्ट आरेरावीची भाषा केली त्यांनी आणि अ, आमच्या एरियामध्ये प्रचार करायचा नाही अशा दमदाट्या देऊ लागले. त्याच अ, पुढे जर अ, उद्या जर आम्हाला प्रचार करत असताना काही जर धोका झाला तर तो त्यांच्याकडूनच झाला असे आम्ही समजल्या जाईल.
मी निवडणूक लढतोय, पण या ठिकाणी अनेक अनेक अडचणींना मला सामोरे पण जायला लागतंय, पण मी त्याला काही घाबरत नाही, त्याची काही काळजी पण करत नाही. आणि म्हणजे साहेब तुम्हाला जर सांगायचं झालं तर परवा माझी आई नांदूर गावात माझ्या प्रचारासाठी माझे आत्ते भाऊ आहे रामदास बाबा शिंगवेकर म्हणून मोठे कीर्तनकार आहे, त्यांच्याकडे गेली होती आणि ते माझ्या आईला सहज त्यांची मामी म्हणून एक दोन ठिकाणी घरी घेऊन गेले. तर या ठिकाणी समोरच्या उमेदवाराने तिला त्या ठिकाणून परत काढून दिलं, तिच्या हातातले पॅम्पलेट हिसकून घेतले आणि आमच्या गावात प्रचार करायचा नाही. इतक्या खालच्या पातळीला जाऊन आमच्या मतदारसंघात प्रचार चालू आहे, पण निश्चित मी या मतदारसंघात बदल घडवल्याशिवाय राहणार नाही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि या मतदारसंघात साहेब पाच वर्षात कुठलाही विकास झाला नाही, फक्त गुंड तयार झाले आणि त्या गुंडांचा या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात हैदोस चालू आहे. आणि ते गुंड समोरचा लोक त्यांना बोर्डवर आणता, त्यांच्या बरोबर घेऊन फिरता आणि अक्षरशः ते लोक या शहरामध्ये ड्रग्स विकण्याचे धंदे करता, रोलेटचे अड्डे चालवता, अशा लोकांना या ठिकाणी घेऊन फिरता. मी एवढंच बोलतो साहेब, आपण सर्वांनी मला समोर आशीर्वाद द्यावा आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.